S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. उत्तर प्रदेशातील कानपूर येथे बरावफात मिलाद उन नबी उत्सवात I love Mohammed ब असा फलक लावल्याच्या कारणावरून पंचवीस मुस्लिम तरुणांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केलेत. या घटनेचा निषेध करण्यासाठी बावीस सप्टेंबरला संगमनेर शहरातील सय्यद बाबा चौकातून प्रांत कार्यालयापर्यंत भव्य मोर्चा काढला गेला. या मोर्चामध्ये समस्त मुस्लिम समाजासह विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येनं सामील झाले. मोर्चादरम्यान घोषणाबाजी न करता शांततेत प्रांताधिकारी कार्यालयावर धडक देत निवेदन दिलं गेलंय. निवेदनात नमूद केलं गेलंय की पैगंबर मोहम्मद स यांच्यावरील प्रेम व्यक्त करणारा फलक हा कोणत्याही प्रकारच्या हिंसक किंवा कायदा मोडणाऱ्या कृतीचा भाग नव्हता. तरी देखील पोलिसांनी एफ आय आर दाखल करणं ही घटना भारतीय संविधानातील अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि धार्मिक स्वातंत्र्य यांचा भंग असल्याचं सांगितलं गेलंय. दाखल केलेली एफ आय आर त्वरित मागे घ्यावी आणि अटक केली असल्यास संबंधित तरुणांना मुक्त करावं. कारवाई करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या निर्णयाचा कायदेशीर आधार स्पष्ट करावा आणि अहवाल जाहीर करावा. संबंधित अधिकाऱ्यांवर स्वतंत्र चौकशी समितीमार्फत चौकशी करावी. चौकशी पूर्ण होईपर्यंत संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित करावं. अशा घटना पुन्हा होऊ नयेत यासाठी शासनानं मार्गदर्शक सूचना जारी कराव्यात, अशा मागण्या करण्यात आल्या. निर्दोष तरुणांवर गुन्हे दाखल करणं हा समाजाच्या भावनांवर घाला आहे. न्याय मिळेपर्यंत आमचा संघर्ष सुरूच राहील, असं आयोजक सय्यद रकीब कादरी यांनी सांगितलंय.
कानपूरमध्ये जे मोहम्मद पैगंबर जयंती निमित्ताने जे I love मोहम्मदचे बॅनर आमच्या समाजावर करून लावण्यात आलेले होते, परंतु I love Mohammed म्हणजे सरकारवर माझं प्रेम आहे. हे जर प्रेम दर्शविणं जर तुमच्या नजरेत जर हा गुन्हा आहे तर तुम्ही ते आमच्या लोकांवर पंचवीस लोकांवर एफ आय आर दाखल करून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आणि ते कोणत्या संविधानात नाही आहे. त्या निमित्ताने आम्ही या संगमनेर शहरामध्ये त्याचा निषेध मोर्चा काढला होता आणि सरकारला निवेदन दिलं आहे का ज्या पद्धतीनं तुम्ही ते एफ आय आर दाखल केली आहे ते एफ आय आर रद्द करावा. जे कोणी त्याच्यावर अरेस्ट केले असेल तर आमचे ते मुसलमान लोकांना ते तुम्ही सुटका द्यावी आणि संविधानिक मार्गाने ज्या अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे संविधान याची दखल घेऊन संविधानामध्ये हे तरतूद आहे का, का तुम्ही जर पैगंबरावर जर तुम्ही प्रेम करत आहात आणि त्याच्यावर गुन्हा दाखल के करत आहात तर हा कुठल्या संविधानिक हिशोबाने तुम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल केला, तर त्या अधिकाऱ्याची छानबीन होऊन त्या अधिकाऱ्यांवर पण क-, का-, कारवाई करण्यात यावी आणि आम्हाला ते सिद्ध करून दाखवण्यात यावं का संविधानामार्फत या कलमाखाली आम्ही कारवाई केली, ते आमचे निदर्शनात आणून द्यावा. आणि जे काही घडामोडी घडतायत या याच्यावर शासनाने कठोर शासन लागू करून त्याची अंमलबजावणी केली पाहिजे, जेणेकरून हे असे दुष्परिणाम होणार नाही आणि कुठल्या भावनेला भावनांचा उद्रेक होणार नाही आणि समाजाला समाजामध्ये दुई निर्माण होणार नाही, याची शासनाने दखल घ्यावी. या प्रकारे आम्ही तो निवेदन दिलं आहे सरकारला.
हा मोर्चा शांततेमध्ये पार पडला असून प्रशासनाकडून निवेदन स्वीकारलं गेलंय. पुढील टप्प्यात ठोस भूमिका घेतली नाही तर आंदोलनाची तीव्रता वाढवण्याचा इशारा आयोजकांनी दिलाय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.